आंतरराष्ट्रीय स्वाभिमानी मराठा महासंघ संस्थापक ऋषीराज टकले, राष्ट्रीय अध्यक्ष BN Sagar काळे, आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष रविप्रताप पटेल, आंतरराष्ट्रीय उपाध्यक्ष हेमंत सरकार, महिला आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष कोकिळाताई पवार, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमानी मराठा महासंघ पुणे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांच्या शिफारशीनुसार सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व मराठा समाजाच्या विकासासाठी कार्यरत असलेल्या मराठा सेवकांची विविध पदांवर निवड करण्यात आली आहे. पुणे जिल्हा संघटक पदावर सामाजिक, धार्मिक व बैलगाडा क्षेत्रात अग्रेसर असलेले शंभू बैलगाडा संघटनेचे शाहीर सतीश पाराजी पोखरकर, गंगेवाडी पारगाव यांची पुणे जिल्हा संघटक, यशस्वी व्यावसायिक युवा नेतृत्व विवेक एकनाथ पिंगळे नारोडी यांची आंबेगाव तालुका प्रमुख, तर व्यावसायिक व गावच्या समाजाच्या जडणघडणीत सहभागी असलेले दिनेश रामदास खिरड वडगाव काशिंबेग यांची आंबेगाव तालुका कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून संघटनेत आंतरराष्ट्रीय स्तरावर पदाधिकारी निवड केली जात असून ऐतिहासिक आघाडीत मराठा सरदार घराण्यातील वारसांची पदाधिकारी म्हणून निवड होत असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा भगव्या झेंड्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी व मराठा आरक्षणाच्या लढाईत एकजुटीची ताकद दाखवण्यासाठी पुणे जिल्हा आंबेगाव तालुका व गाव पातळीवर अध्यक्ष व इतर पदाधिकारी नियुक्ती केली जाईल. मराठा समाजानेही आपल्या समस्यांबाबत 9422463300 या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन करत तालुक्यात प्रथम मोठ्या गावात शाखा कार्यालय सुरू करून मराठा समाजाच्या अडचणी सोडवत मराठा तरुण तरुणींना भविष्यविषयक मार्गदर्शन, सोयीसुविधा उपलब्ध करण्याचा प्रयत्न सर्वांच्या साथीने केला जाणार असून कोणतेही राजकारण न आणता आपला मराठी समाजाच्या हितासाठी, भावी पिढीच्या विकासासाठी एकत्र येत मराठी संस्कृती जोपासण्यासाठी सदैव कार्यरत राहावे असे आवाहन जिल्हाप्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी केले.